नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
उत्तर नागपूर हा राखीव मतदारसंघ म्हणून देण्यात आला आहे आणि त्यामध्ये एकोणीसशे साठ पासून जेवढे आमदार खासदार बनले, तर मला वाटत नाही की जातीच्या नावावर बनले, कोणी गुणवत्तेच्या नावावर बनले, कोणी विविध याच्यावर नावावर बनले, परंतु मला एकोणीसशे साठ पासून तर आतापर्यंत जे आमदार खासदार बनलेले आहेत, आमदार बनलेले आहे उत्तर नागपूरमध्ये, तर ज्याप्रमाणे विकास व्हायला पाहिजे उत्तर नागपूरचा, त्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. इथे कुठल्याही प्रकारची अव्यवस्था, संपूर्ण अव्यवस्था आहे. इथे कुठल्याही प्रकारची चांगल्या प्र चांगल्या अशी काय अशी लहान मुलांना शिकण्याकरिता शाळा नाही, इथे चांगले रस्ते नाही, गडर लाईनची पूर्ण अव्यवस्था कोलमडून पडलेली आहे, रस्ते नाही. उत्तर नागपूरमध्ये जे घाणीचे साम्राज्य आहे त्याचं कारण हे की उत्तर नागपूरमधून असे पिवळी नदीचा नाला आणि या बुद्धनगरचा नाला, यामुळे ते कसं काय ते उघडे पडलेले आहे आणि ते उघडे पडल्यामुळे तो सर्व दुर्गंध हा आणि पिवळ्या नदीच्या नाल्यामुळे त्याचा दुर्गंध हा पूर्ण उत्तर नागपूरमध्ये पसरला आहे आणि त्यामुळे उत्तर नागपूरचे जे आरोग्य आहे ते धोक्यात आहे आणि ते धोक्यात असल्यामुळे आमचे उत्तर नागपूरवासियांचे फार हाल आहेत की जो मी आपण जिथं बसलेलो आहो तिथं जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे साठला एकोणीसशे छप्पनला दीक्षाभूमीला लाखो करोडो लोकांसोबत जे दीक्षा दिली आणि दीक्षा दिली तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याच मैदानातून लष्करबा गावडे चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रथावरती रथ सजवण्यात आला होता. तो रथ संपूर्ण गुलाबाच्या फुलांनी सजवलेला आणि बाबासाहेब तिथून बसले. बाबासाहेबांनी इथून चळवळ सुरू केली उत्तर नागपुरातून आणि इथून गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा दिली. पण आज तोच राखीव मतदारसंघाची दुर्दशा होत आहे, ही दयनीय स्थिती आहे आणि त्यामुळे मी आज उत्तर नागपूरमध्ये उभं म्हणजे उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करण्याकरता मी उभा.
तुमचं घोषवाक्य जबरदस्त परिवर्तन आहे. हे जबरदस्त म्हणजे नेमकं काय?
जबरदस्त म्हणजे उत्तर नागपूरचा मी पश्चिम नागपूर, दक्षिण नागपूर, पूर्व नागपूर ज्याप्रमाणे विकास झालेला आहे तोच विकास मला उत्तर नागपूरमध्ये जबरदस्त विकास करायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्या जबरदस्तमध्ये खूप काही गुपित आहे. आज जे सुशिक्षित, सर्वात मी तुम्हाला सांगतो, सर्वात ब्रिलियंट, हुशार आणि टॅलेंटेड जे लोक असेल त्या उत्तर नागपुरामध्ये आहे. बुद्धिवंतांचा उत्तर नागपूर आहे. आणि ह्या उत्तर नागपूरमध्ये बेरोजगारीच्या एवढ्या समस्या आहे की फार मोठ्या समस्या आहे. आणि समस्या असण्याचं काहीच कारण नाही आहे. उत्तर नागपूरमध्ये हे उपलवाडी इंडस्ट्रीज एरिया अरे खाली पडलाय, टोटली खाली पडलाय, एकही इंडस्ट्रीज खाली नाही आहे, एकही इंडस्ट्रीज थोडं लॉक आहे. याचं कारण काय? आपल्या उत्तर नागपूरचे आमदार म्हणून गेलेले आहे, कुठेही आमदार असो, कोणीही असो आमदार, पण त्याचे लक्षच नाही, त्यांना माहीतच नाही, त्यांचा विजनच नाही आहे की उत्तर नागपूरचा आपण कुठेतरी व्यवस्था केली पाहिजे, उत्तर नागपूरचा विकास केला पाहिजे, उत्तर नागपूरच्या बेरोजगारांना कुठेतरी नोकरी दिली पाहिजे.
विद्यमान आमदारांचा विकास झाला का?
त्यांनी स्वतःचा बापरे साले पाचशे सहाशे एकर जमिनी घेतल्या, दहा बारा बंगले घेतल्या, त्या आपल्या बेजनबागच्या जिथं राहतो तिथं सात आठ बंगलेच मारून टाकले स्वतः. अरे मी नाऱ्याला एकशे तीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करांच्या नावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनावं म्हणून महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे एकोणीसशे शहाण्णवला एकोणीसशे शहाण्णवला महाराष्ट्र शासनाने ते आपल्याला दिलेली आहे आणि ती जागा या लोकांनी विकून टाकली. त्याचप्रमाणे अंबाझरीचा गार्डन तुम्हाला चांगला माहित आहे. अंबाझरीचं जे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं उद्यान होतं, समाज भवन होतं, त्या समाज भवन या लोकांनी विकून टाकलं. अरे मला वाटत नाही कसं तुझ्या बापाची जमीन आहे का? ज्या बाबासाहेबाची आमच्या बाबा आमच्या बाबाची जमीन आहे, आमचं रक्त, आमच्या सर्वांच्या आमच्या भीम सैनिकाचं जे रक्त आहे.
तुमचा सरळ सरळ आरोप आहे त्यांचा जबरदस्त विकास झालाय, तुम्हाला जबरदस्त परिवर्तन.
हा दस हा
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदार मतदार मी जेव्हा मतदारांकडे जातो तेव्हा मतदार मला एवढा भरभरून आशीर्वाद देत आहे. मतदार मला खूप म्हणजे खूप म्हणजे मी त्यांच्यापर्यंत जातो तेव्हा मतदार मला एवढं लाईक करतात, कारण मी सर्व मतदारांना, सर्व लोकांना, ह्या उत्तर नागपूरच्या लोकांना रोजगार दिले आहे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.